आता व्हॅलेंटाईन डे जवळ येत आहे म्हणून खास आहे मी तुमच्यासाठी सांगत आहे बरं का. मी अनुभवले आहेत आणि मी ऐकले आहेत ह्या सुद्धा गोष्टी, म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. आवडता पुरुष ना आवडत्या स्त्रीसाठी स्वतःला बदलायची ताकद ठेवतो आणि तो पूर्णपणे स्वतःला बदल बदलतो. आणि जर तो स्वतःला बदलत नसेल तर लक्षात घ्या की ती त्याची आवडती स्त्री नाही आहे. मग तो त्याचं आयुष्य त्याच्या पद्धतीने जगत असतो. आणि जर आवडायची आणि बदलायची ताकद ठेवली त्या स्त्रीसाठी तो काहीही करतो आणि स्वतःला पूर्णपणे बदलून घेतो. हाय हॅलो फॅमिली, तर जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. बाकीच्या गोष्टी मी तुम्हाला पुढे सांगते.
ला ला ले ला ला ले ला ले ला ला ले. काय?
तर गेलेला क्षण परत येत नाही म्हणून त्या क्षणामध्ये प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायला शिका. जसं की मी आणि माझं बाळ नेहमी आनंदी असतो आणि हो तुम्हा सर्वांना सुद्धा नेहमी आनंदी राहायला सांगत असतो बरं का. तर आजच्या डेची सुरुवात माझ्या कामापासूनच झालेली होती. म्हटलं काही गोष्टी तुमच्यासोबत पण शेअर कराव्या ज्या की तुमच्यासाठी सुद्धा हेल्पफुल असतील आणि तुमच्यासाठी हा व्लॉग खूप महत्त्वपूर्ण ठरेल. तर अशा पद्धतीच्या साड्या सध्या खूप ट्रेंडिंगला आहेत. तर ट्रेंडिंग साड्या तर आहेत सर्वांना माहितीच आहे, पण सर्वात अवघड गोष्ट म्हणजे तर याचं ब्लाऊज स्टिच करणं आणि सर्वात महत्त्वाचं त्यापेक्षाही अवघड जर काही म्हटलं तर ह्या साडीला फॉल वगैरे बसवणं. तर या पद्धतीने मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये फॉल बसवून दाखवणार आहे, जेणेकरून माझ्या सर्व मैत्रिणीसाठी तो खूप सोपी पद्धत राहील आणि त्यांनाही अशा पद्धतीने अशा साड्यांना फॉल कसं लावायचं ते सुद्धा समजेल. त्यामुळे म्हटलं दोन्ही साड्यांना आज मला इकडे फॉल लावायचा होता, त्यामुळे म्हटलं तुमच्यासोबत पण हा शेअर करावा व्हिडिओ. तर इथे मी बकेटमध्ये घेतलेलं होतं पाणी. ज्या कंपनीचे किंवा ज्या क्वालिटीचे तुम्हाला फॉल घ्यायचं आहे ना ते तुम्ही इकडे घेऊ शकतो. आणि ते अगोदर आपण फॉल घेतल्यानंतर आपल्याला डायरेक्टली पाण्यामध्ये घालून घ्यायचा नाही आहे, जेणेकरून आजकाल जे फॉल वगैरे आहेत किंवा अस्तर आहेत ना जास्ती प्रमाणामध्ये डॅमेज वगैरे निघायला लागलेत. मग एकदा जर तो ओला झाला तर जे काही शॉपमध्ये तुम्ही घेऊन आलेला आहे ना ते शॉपवाले पण रिटर्न घेत नाहीत आणि जर तुमच्याकडे जर राहिला तो फॉल तरीही तुमच्यासुद्धा कुठलाच कामाला येत नाही. त्यामुळे तुम्हाला हा जो फॉल आहे ना अगोदर पूर्णपणे व्यवस्थित बघून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने बघून घ्यायचं जेणेकरून कुठे डॅमेज वगैरे आहे का किंवा त्याची शिलाई वगैरे जे काही असते ना ते शिलाई वगैरे ओपन झालेले ते नाही आहे ना. फिनिशिंग के साथ जर चांगला फॉल असेल तर व्यवस्थित आपल्याला तो पाण्यामध्ये भिजवून घ्यायचा आहे. तर कुठलाही फॉल भिजत घालते वेळेस मी दोन ते चार मिनटं त्याला भिजत ठेवते बरं का पाण्यामध्ये, जेणेकरून पूर्णपणे पाणी त्याच्यामध्ये हे होईल आणि पूर्ण हा जो आहे ना सॉफ्ट होऊन जाईल.
तर अगोदर एक फॉल आहे ना इकडे राजनी भिजत घातलेला होता, त्यानंतर मी दुसरा सुद्धा घातला आणि मग त्यानंतर आपल्याला प्रेस करून घ्यायचा आहे. जर तुम्ही प्रेस करून घेणार नसाल तर जसा तसा फॉल आहे ना एकदम असा लोमटा म्हणजे वाळू घालायचा आहे काही वेळासाठी आणि जे काही त्याचं खफट आहे ना त्या फॉलचं त्याला असं फोल्ड करून ना एखादी बॉक्स खाली किंवा जे काही वजनदार वगैरे आहे बॉक्स वगैरे असतो, उशी वगैरे किंवा आपलं कॉट वगैरे जे काही आहे ना त्याच्या गादी खाली सुद्धा तुम्ही असं ठेवू शकता बरं का. जर तुम्ही प्रेस करणं शक्य नसेल, एखादी फॉलसाठी कुठे प्रेस इस्त्री लावून घ्यावं असं वाटत असेल तर तुम्ही ही पद्धत करू शकतो. तर बघा माझा फॉल असा मस्त इकडे सुकून झाला आणि आता मी इकडे फॉल लावायला सुरू केलेला आहे. तर या कलरची साडी आहे ना ते मी अगोदर लावून घेते. तर हे कारण काय आहे, हे मशीनवरती वगैरे फॉल लागत नाही, त्यामुळे तुम्हाला मी घरगुती पद्धतीने दाखवणार आहे, कारण हे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. किती पण फॉल लावण्यामध्ये परफेक्ट असेल तर खूप जणांना हा प्रश्न आहे की आता इकडे मशीन वगैरे चालत नाही तर कसा फॉल बसवून घ्यायचा. तर बघा असे एकदम प्रेस एकदम टाईट झालेला होता. हे जे फॉल आहे ना एकदम छान असा पाहिजे, चुरगुळला वगैरे नाही पाहिजे, तेव्हाच तो एकदम छान लागला जातो, नाहीतर खाली झोळ वगैरे येतं, फिनिशिंग पण साडीची वगैरे छान दिसत नाही. तर आपण या कलरचा फॉल अगोदर लावायला सुरू केला आहे. तर या कलरचा आपल्याला रीळ वगैरे घ्यायचा आहे, म्हणजे दोरा वगैरे घ्यायचा आहे आणि हातशिलाईची अशी बारीक सुई भेटते ते सुद्धा घ्यायची आहे बरं का. आता डेली डेली मी यूज करते ना त्यामुळे थोडीशी वाकडी झालेली आहे, पण काही हरकत नाही आहे, हे माझ्या कामामध्ये येते आणि उलट याच्यामुळे मला आणखीन फास्ट काम करता येतं. तर डेली मी काम करते हे, त्याच्यामुळे माझा काही हात बसून गेलेला आहे. पण तुम्हाला प्रॉब्लेम असेल तर तुम्ही न्यू सुद्धा चेंज करू शकतो जर तर तुमच्या कुठल्या सुईला काही प्रॉब्लेम आला असेल. तर ज्या कलरचा आपला साडी आहे ना त्याच कलरचा आपल्याला दोरा घ्यायचा आहे, सिंगल आतमध्ये वळून घ्यायचा आहे आणि नंतर त्याची एक छोटीशी गाठ बांधून घ्यायची आहे बॅक साईडला. तर अशा पद्धतीने इथे मी दोरा घेतलेला आहे आणि मी खालच्या साईडने इकडे हातशिलाई करायला सुरू केलेलं आहे. सर्वात मेन सांगायचं म्हणजे आता तुम्ही म्हणाल की यात नवीन काय सांगितलेलं आहे, तर असे जे फॉल आहेत ना म्हणजे असे जे साडी वगैरे आहे ना त्या अशाच पद्धतीने त्याला फॉल बसवावा लागतो, कारण दुसरं कुठलंच काहीच ऑप्शन नाही आहे. कारण हे जे फॉल आहे ना आपण मशीनवरती बिलकुल लावू शकत नाही. जर मशीनवरती कसं लावायचं हे तुम्हाला सांगायचं असेल तर तुम्ही खाली कमेंट करा, त्या पद्धतीने मी तुम्हाला नक्कीच सांगेल. आणि अगोदरचे पण आपले व्हिडिओ आहेत, आपण मशीनवरती कसा फॉल बसवायचा किंवा हातशिलाई पण कशी करायची हे सुद्धा सांगितलं. तर अशा पद्धतीने मी इकडे फॉल बसवून घेतलेला आहे. खालच्या बाजूने आपल्याला पूर्णपणे अगोदर हातशिलाई करून घ्यायची आणि नंतर मग आपल्याला वरच्या बाजूने करून घ्यायचे. तर एकदम परफेक्टली पद्धतीने मी इकडे दोन्ही साडींना फॉल बसवून घेतलेले आहे. जर तुम्हाला आणखीन काही समजलं नसेल तर मला खाली कमेंट करा, मी तुम्हाला नक्की सांगेल.
तर ते तर झालं माझं पूर्णपणे आजचं वर्क. तर आज मला किचनमध्ये हे सगळं इकडे रवा वगैरे होता, तुम्ही त्याला गरासुद्धा म्हणू शकतो किंवा मणासुद्धा असेल, तर ते मला एकदम स्वच्छ करून घ्यायचा होता आणि मला इकडे आज भाजून घ्यायचा होता. तर बघा मी कशा पद्धतीने हा भाजून घेतलाय. थोडंसं भाजायला ठेवते, त्यानंतर तेल किंवा तूप टाकून आणखीन त्याला लालसर होईपर्यंत मी भाजून घेत असते. तर भाजून ठेवण्याचं असं कारण आहे, जेव्हा कधी मॉर्निंगला आपल्याला पटकन झटकन असा नाश्ता वगैरे तयार करायचा असतो किंवा कुठल्या गोष्टीसाठी आपल्याला गरा लागत असतो तर पटकन भेटला जातो. त्यामुळे मी काय करते माहिती का, जे काही पोहे वगैरे आहे स्वच्छ निवडून ठेवत असते, तांदूळ वगैरे ते सुद्धा निवडून एका डब्यामध्ये ठेवत असते, जेणेकरून मला रोज मॉर्निंगला लवकर उठायचं असतं, टिफिन वगैरे रेडी करायचं असतं. त्यामुळे माझी हे बाकीची तयारी आहे ना, जेव्हा माझा काही टायमिंग आहे ना तेव्हा मी पूर्णपणे तो टायमिंग माझ्या किचनमध्ये घालत असते. तर अशा पद्धतीने पूर्ण इकडे माझा रवाना भाजून झालेला होता, तो थंड झाला. त्यानंतर मी तो डब्यामध्ये भरला आणि किचनच्या बॉक्समध्ये खालच्या साईडला मी ठेवून दिला. तर सगळं काही काम झाल्यानंतर असंही माझी तब्येत ठीक नव्हती तरीही मला काम सगळं करून घ्यायचं होतं आणि कामाच्या पुढं माझी तब्येत ठीक आहे का किंवा मला काय होते का ते सगळं काही मी बघतच नाही. तब्येत तर ठीक नव्हती तरी म्हटलं कामं सगळे आवरून घ्यायचे. तर इकडं मग लसण वगैरे घेतला. आता तुम्ही म्हणत असाल या लसणवरती इतकं प्रेम काय होतं जात आहे, तर अशी काही गोष्ट नाही आहे बरं का. ही लसण वगैरे आहे ना, मी काय करत असते, जेव्हा त्याला आपल्याला लागत नसतो ना मॉर्निंगला, तर त्या टायमिंग मला होत नाही ना सोलून ठेवायचं वगैरे, त्यामुळे म्हटलं आज वेळ आहे तर हे लसण आपण सोलून वगैरे ठेवूयात. म्हणजे त्याच्यावरच्या साल वगैरे काढून मी काय करत असते, दोन ते चार दिवसाचं आहे पण एक छोट्याशा डब्यामध्ये ना त्याला मी असं बारीक करून ठेवत असते. आणि मिक्सरमध्ये जर तसा मिक्सरमध्ये जर लसण बारीक केला तर त्याला पाणी वगैरे सुटू शकतं. त्यामुळे तुम्हाला जे खलबत्ता वगैरे असतो ना, दगडी खलबत्ता किंवा जर्मलमध्ये पण आता न्यू नवीन असं मार्केटला वगैरे भेटत आहे, तशामध्येही तुम्ही करू शकतो. पण माझ्याकडे दल दगडी जो आहे ना घरगुती म्हणजे गावाकडे भेटतो तसा आहे, त्यामुळे मी त्याला स्वच्छ धुवून त्यामध्ये वाटून ठेवत असते, जेणेकरून मला ते लवकर भेटतं. मग त्यानंतर माझ्या बाळाने इव्हनिंगला वगैरे थोडंसं फ्रेश झाला, आवरला आणि मम्मा जेवण वगैरे दे बोलला. त्याच्यानंतर मी त्याला दिला आज वरण भात. तर बघा तो वरण भात दिल्यानंतर इथे काय करत होता, ते त्याचं टी शर्ट वगैरे थोडंसं ओलं झालं होतं, कारण त्यानंच पाणीमध्ये गंमत झम्मत म्हणजे थोडंसं खेळ खेळलं वगैरे होतं, त्याच्यामुळे त्याचा टी शर्ट पूर्णपणे ओला झाला होता. तर त्याला बोललं चेंज करून ये. तर आज मी काय त्याला ड्रेस वगैरे घातला नाही, त्यानं स्वतःनं स्वतःचं आवरून घेतलं होतं. तर बघा तो टी शर्ट कसा इकडे उलटा घालून बसलेला आहे आणि स्वतःच्याच पायावर त्याचा रेषेस करून घेतोय आणि विही वगैरे ओढतोय, आर वगैरे ओढतोय आणि सांगतोय की मम्मा मी इकडे माझं नाव लिहत आहे. मग मी त्याला ओरडलं की तू टी शर्ट उलटा का घातलेला आहे, तर तेव्हा तो उठून लगेच चालला होता ड्रेस चेंज करायला. मी म्हटलं जाऊ नकोस, मी सर्वांना सांगून देते म्हटलं की तू रॉंग आहेस, बॅड बॉय आहेस आणि असे टी शर्ट वगैरे घालत असतो.
तर असं काही नाही आहे, तो बॅड बॉय नाही आहे बरं का, खूप गुड बॉय आहे. आणि लहान मुलं जर लहानपणी जर मस्ती नाही करणार कधी करणार? योग्य वेळामध्ये योग्य गोष्टी केल्या तरच त्या बऱ्या वाटत असतात. त्यामुळे मला इतकं काही म्हणत नाही, पण त्या गोष्टी त्यानं परत परत करू नये, त्या गोष्टी त्या परत परत चुका करू नये, त्यामुळे त्याला मी योग्य वेळेस जे काही चुकीचं आहे बरोबर आहे ना त्याला मी ते सांगत असते. आता तुम्ही म्हणाल थोडासा माझा आवाज चेंज येत आहे, म्हणजे बोलण्यामध्ये चेंजेस वगैरे येत आहे किंवा आवाजामध्ये चेंजेस वगैरे येत आहे, तर हो माझी तब्येत ठीक नाही आहे ना, त्याच्यामुळे माझा आवाजसुद्धा थोडासा चेंज झाला आहे. आणि दोन दिवसापासून काय मी व्हिडिओज वगैरे एडिट केलेले नव्हते, तर म्हटलं हा व्लॉग घेतलेला आहे तर लगेच आपण व्हॉइस ओव्हरसुद्धा करूयात आणि पूर्णपणे हा व्हिडिओ पूर्णपणे एडिट करून ठेवूयात. म्हणजेच तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते सांगता येईल. आणि नेक्स्ट व्हिडिओचे सुद्धा तुम्ही वाट पाहताना, त्यामुळे मला डेली व्हिडिओ करावेच लागतात, कारण तुमचे कमेंट, तुमचे व्हिडिओ पाहणं माझ्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे, जसं की माझ्यासाठी व्हिडिओ बनवणं खूप महत्त्वपूर्ण आहे. तर नेहमीच्या व्हिडिओमध्ये आता मी आणि राज दिसत आहे, पण तुम्हाला कसे वाटतात आमच्या दोघांचे व्हिडिओ ते सुद्धा सांगायचं आहे बरं का.
गुड बॉयस का बॅड बॉयस मला एक वेळेस सांग, सांग बरं एक वेळेस. वरण ठेवलं इकडे गरम करायला, राईस आहे ते पण थोडंसं गरम करायचं आहे, दूध गरम करायचं, जेवण वगैरे करायचं आहे. छान उकळी आली वरणाला, मस्त असं वरण बनवलं जसं मला आवडतंय ना तसं. माझं फेवरेट वरण भात आहे. हिरवी मिरचीचं वरण तर मला प्रचंड आवडते. एक पद्धत ना तुम्हाला मी एक वेळेस दाखवते ते रेसिपी. हिरवी मिरचीचं एकदम असं हिरवं हिरवंगार असं वरण दिसतं ना येलो कलरवालं, ते म्हणजे येलो नाही दिसत, ते थोडंसं ग्रीनमध्ये दिसतं जेव्हा आपण हिरवी मिरचीचा ठेचा वगैरे यूज करतो ते वरण करतो ते. दूध करते गरम, खूप आवडतं मला तेव्हा ते एक वेळेस रेसिपी दाखवते मी तुम्हाला, आणि कसं वरण भात आवडतं ते सुद्धा दाखवते, त्यासोबत राईस पण कसा पाहिजे ते सुद्धा दाखवणार आहे मी तुम्हाला. तर इकडे होतं हे, आज हे पॅकेट ओपन केलं आहे, आम्ही खाल्लं आहे दोघांनी, आणि आमचा उंदीर मामा इकडे असं करतो, तुम्हाला दाखवते काय.
तर आता फॅमिली, तुम्ही नवनवीन ठिकाणून माझा हा व्हिडिओ पाहत असाल तर कोणी लातूर साईडचा असेल तर कोणी नसेल, पण ज्यांनी आहेत ना त्यांना ही गोष्ट माहिती आणि ज्यांना नाही आहे ना त्यांना मी ही गोष्ट सांगते. आमच्या लातूर साईडला जर म्हटलं बासुंदी स्पेशल जर कुठलं गाव विचारलं तर तुम्हाला नेहमी तिथं उजनीच सांगितलं जाईल बरं का. खूप स्पेशल अशी बासुंदी तिथे भेटते. आणि चिवडा जर कुठला स्पेशल आहे असं म्हटलं तर तुम्हाला तिथे अष्टामोड असंच नाव ऐकायला भेटेल बरं का. तर तुम्ही जर या बाजूला आलात तर दोन्ही एकदा हे ट्राय करून बघा. तर आहे अष्टामोडचा चिवडा एकदम झणझणीत, मसालेदार आणि तिखट असा आहे, जो की मला खूप आवडतो. असा होता आजचा blog. Bye, take care family, bye.